नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाच अंड्यांची रेसिपी आणि कशी बनवायची ही आपल्याला पाहायची आहे. छान आपल्याला उकडायला ठेवायची आहे अंडी आणि उकडून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, आता आपण उकडायची आहे. आणि बेसन घातलेली अंडी पहा तुम्हाला आवडतायत का, अशी एक नवीन रेसिपी भन्नाट करायची आपल्याला. आता उकडायला पाणी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये अंडी घालून घेते मी. पाणी अंडी बुडेल इथपर्यंत आपल्याला घालून घ्यायचे अंड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. मैत्रिणींनो, मिठाने अंड्याला छान पटकन शिजतात तर आणि त्याचे कवच पटकन निघायला मदत होते. यामुळे आपल्याला मीठ घालून छान उकडून घ्यायची आहे दहा मिनटं आणि मिठाने लवकर उकडली जातात अंडी, काहीही वेळ न लागता दहा मिनिटात आपली अंडी उकडून होतील. मैत्रिणींनो, झालेली आहे आता आपली अंडी उकडून. आपण आता गॅस बंद करून अंडी काढून घेऊ. गरम गरम अंडी आहेत म्हणून असं मी चमच्याने काढून घेते आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. एवढी भन्नाट रेसिपी होते, चवीला छानच लागणारी अंड्यापासून रेसिपी आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण नक्की अंड्याचं काय बनवणार आहे. आता सोलून झालेली आहे. मी एक मोठा चमचा असा रवा घेणार आहे आणि त्याच्यात घालणार आहे दोन मोठे चमचे बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यानंतर थोडंसं काश्मीरी लाल आहे, घरगुती आहे लाल तिखट आणि हळद अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे आणि थोडासा गरम मसाला आणि धणे जिरे पावडर नक्की घाला. धणे जिरे पावडरनी छान स्वाद येतो त्याला. आता आपण छान चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, ते हाताने करायचं आहे, म्हणजे हाताने पटकन मिक्स होतं आणि हाताची चव आपल्या प्रत्येक गृहिणींची चव अलग अलग असते. हाताने बनवलेलं आपल्याला मनालाही शांतता मिळते आणि चवही भारीच येते. आता थोडं शिंपडून पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, घट्टच करून घ्यायचं आहे. थोडंसं मी पीठ अजून घालून घेते, एक चमचाभर, मला कमी वाटते.
त्याच्यामुळे बेसन पीठ अजून एक चमचा घालून घेणार आहे आणि छान परत मिक्स करून घेणार आहे. आणि बेसन पीठ घातल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठही घाला, आपल्याला मीठ थोडं कमी वाटेल बेसन पीठ घातल्यानंतर. आता झालेलं आहे छान मिक्स करून. आता अंड्याचं आपल्याला काय करायचं आहे पहा. आपली अंडी सोलून घेतलेली आहे आणि ती छान असे कापा करून घ्यायचे आहेत अंड्याच्या. मैत्रिणी, नवीन रेसिपी आहे, नक्की करून पहा, सगळ्यांना आवडणारी आहे, लहानांना मोठ्यांना आणि पाहुणे आल्यावरती सुद्धा ही रेसिपी तुम्ही खाऊ घातली वेगळी तर त्यांनाही नक्की आवडेल. आता मी तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये छान तेल घालून घेतलेलं आहे. आता आपले अंड्याचे कापा केलेले आहे ते आपल्या बेसन पिठामध्ये घोळवून छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत थोड्याच तेलामध्ये. मैत्रिणी, थोडं तेल ठेवायचं आहे, एवढं आपल्याला पुरेसं आहे, कारण आपण जास्त तेल ठेवलं तर असा नॉनव्हेजचा पदार्थ करतो त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्या ह्याच्यातही घालता येत नाही, कारण आपण वार पाळत असतो. म्हणून थोड्याच तेलामध्ये आपण करून घ्यायचं आहे, तेवढीच खमंग आणि कुरकुरीत होणार आहे. आपल्याला बनवायची आहे अंड्याची भजी कुरकुरीत अशी. छान पाऊस पडत असला किंवा असं काही चहाबरोबर वगैरे तुम्ही काही खात असाल तर आणि तोंडी लावायला सुद्धा ही रेसिपी एकदम भारीच आहे आणि चटणीबरोबर सुद्धा छानच लागणार. अशी आपल्याला सगळी तळून घ्यायची आहे भजी आणि छानच कुरकुरीत करून घ्यायची आहे. मैत्रिणी, नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही अंड्यांची भजी कशी वाटली. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला माझ्या जर रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आता एका बाजूनी झालेली आहे कुरकुरीत, पलटी करून घेऊ आपण, तिकडूनही छान कुरकुरीत करायचं आहे. मैत्रिणींनो, जास्त पीठ लावायचं नाही, म्हणजे आपल्याला अंड्याचा पण स्वाद त्याच्यामध्ये आला पाहिजे. असं छान असं कुरकुरीत केल्यानंतर भारीच लागणार आहे. आता छान आपण करून घेतलेलीच आहे भजी, साईडला करून ठेवायची म्हणजे आपली तेल असतं ते सगळं निथळून जातं. आणि दुसरीसुद्धा मी घालून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला असं खरपूस करून घ्यायचं आहे.
मैत्रिणी, आता झालेली आहे, आपण वाढून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. आणि दुसरी अंडी होती, एक अंड राहिले होतं, ते सुद्धा मी छान असा कापा करून मसाल्यामध्ये घोळून घेतलेलं आहे. तसंही करून तुम्ही खाऊ शकता अंड आणि अशी भजी करूनही खाऊ शकता. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बेल बटन जरूर दाबा मैत्रिणींनो. कुरकुरीत अशी भजीचा स्वाद घ्या. छान असा वेगळाच बेत केलेला आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि मुलांना सुद्धा आवडेल. झालेली आहे आता पहा, दिसायलाही कलरही सुंदर आलेला आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काहीतरी वेगळ्या नवनवीन रेसिपीमध्ये. आणि अंड्याचा हा पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल, नवीन पदार्थ आहे, करून पहा. Bye bye.